बातमी आहे निलंगा लातूरमधून. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी आपल्या मतदारसंघातील सर्वसामान्य गरीब विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी निलंगा शहरात प्राथमिक व माध्यमिक शिक्षणपासून ते जिल्हा पातळीवरचे सर्व युनिट निलंग्याच्या धर्तीवर आणून मतदारसंघाला शिक्षणाच्या दिशेने तरुण पिढीच्या उज्ज्वल भविष्याचा विचार केला. दादांनी निलंगा विधानसभेत लावलेलं शिक्षणाचं छोटंसं रोपटं आज आपल्या सर्वांसमोर वटवृक्ष झालेलं पाहायला मिळतंय. दादासाहेब यांच्या प्रती जेवढी कृतज्ञता व्यक्त करावी तेवढी कमीच आहे. म्हणूनच त्यांचे जतन व पुढे घेऊन जाण्यासाठी महाराष्ट्र शिक्षण समितीचे अध्यक्ष विजय पाटील निलंगेकर हे यशस्वीपणे दादांचं स्वप्न साकार करण्यासाठी त्याच दिशेने वाटचाल करीत आहेत, असे प्रतिपादन महाराष्ट्र महाविद्यालयाचे नूतन प्राचार्य डॉक्टर कर्मवीर कदम यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केले. यावेळी या पत्रकार परिषदेत उपप्राचार्य बी एस गायकवाड, समन्वयक डॉक्टर ज्ञानेश्वर चौधरी, परीक्षा प्रमुख डॉक्टर बालाजी गायकवाड आदी उपस्थित होते. महाराष्ट्र महाविद्यालय येथे होणाऱ्या पदवी प्रदान सोहळ्यानिमित्ताने आयोजित पत्रकार परिषदेत प्राचार्य डॉक्टर कर्मवीर कदम पुढे बोलताना म्हणाले की शिक्षण समितीचे परिसर स्वच्छ व सुंदर, संपूर्ण परिसरात सी सी टी व्ही कॅमेरे, महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना गणवेश, ओळखपत्र, त्याचबरोबर वेळेचं बंधन हे शिस्त अतिशय उत्तम आणि महाविद्यालयाच्या दृष्टीने शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी फायदेशीर ठरणारी आहे. शिक्षण समितीचे अध्यक्ष विजय पाटील निलंगेकर यांच्या अध्यक्षतेखाली विद्यार्थ्यांना घडविण्यासाठी लिहिण्याच्या दृष्टीने विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा, व्यसनमुक्तीसाठी प्रबोधन व मार्गदर्शन, आरोग्य ठणठणीत राहण्यासाठी क्रिकेट, खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल, वक्तृत्व स्पर्धा आयोजित केली जाते. हे अतिशय महत्त्वाचं नियोजन महाराष्ट्र महाविद्यालयात केले जाते. ही तरुण पिढी घडविण्यासाठी अतिशय सुंदर कार्य या ठिकाणी केले जातात. त्यामुळे येणाऱ्या काळात डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचं स्वप्न साकार करण्यासाठी शिक्षण समितीचे अध्यक्ष विजय पाटील निलंगेकर यांच्या अध्यक्षतेखाली विद्यार्थ्यांमध्ये अधिक वाढ चांगल्या दृष्टीने कसं करता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्याचबरोबर दादांचं राजकीय व सामाजिक कार्य, छोट्या छोट्या गोष्टीवर असलेला दृढ अभ्यास हे महाविद्यालयातील तरुण व तरुणींना कायमस्वरूपी स्मरणात असावं ह्यासाठी पत्रकारांनी दिलेला सल्ला, दादांच्या पूर्णाकृती स्मारकच्या पाठीमागे असलेली जागेवर दादांच्या पूर्ण आयुष्याचा लेखाजोखा, सर्व जुने साहित्य, केलेल्या महाराष्ट्रात कार्य, संग्रहालय उभा करण्याचा सल्ला आपण दिला त्यावर निश्चित संपूर्ण सकारात्मक चर्चा घडवून आणून आम्ही अतिशय महत्त्वाचा सल्ला पूर्णपणे यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करू, असं आश्वासन महाराष्ट्र महाविद्यालयाचे नूतन प्राचार्य डॉक्टर कर्मवीर कदम यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिले.
प्रथमतः महाराष्ट्र महाविद्यालय या ठिकाणी आपला प्राचार्य नियुक्ती झाली त्याबद्दल अभिनंदन. आज आपण पत्रकार परिषद आयोजन केलं होतं, नेमक्या कशासाठी पत्रकार आयोजन केलं होतं आणि काय नेमकी विशेष आपण माहिती देणार?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी प्राध्यापक डॉक्टर कर्मवीर कदम मागच्या पाच ऑगस्टला महाराष्ट्र महाविद्यालय निलंगा येथे प्राचार्यपदी रुजू झालेला आहे आणि उद्या नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी महाविद्यालयामध्ये आम्ही कन्व्होकेशन प्रोग्राम, ज्याला आपण पदवी वितरण समारंभ म्हणतो, तो आपल्या विद्यापीठाचे प्रकुलगुरू महाजन सर यांच्या उपस्थितीमध्ये करण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं या कार्यक्रमाची रूपरेषा आणि याचं एक प्रेस नोट आपल्याला देण्याच्या दृष्टीनं आज ही प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी आम्ही आयोजित केलेली होती.
एरंडे सरांनंतर आपण पहिले प्राचार्य आहात जे पत्रकारांच्या माध्यमातून आपण अनेकांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि त्या संदर्भामध्ये आपण सगळ्या गोष्टी पूर्ण करण्याची हमी दिली. तर काय नेमके विषय होते आणि कशा पद्धतीने आपण त्यांना
कर्मयोगी दादासाहेबांच्या या संस्थेमध्ये दादासाहेबांची जी स्वप्न होती की निलंगा परिसरातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक क्वालिटी एज्युकेशन मिळालं पाहिजे आणि त्या दृष्टीनं आजपर्यंतचे जे होऊन गेलेले सगळेच प्राचार्य असतील त्यांनी त्यांच्या त्यांच्या कार्यकाळामध्ये चांगलं योगदान दिलेलं आहे आणि त्याच वाटचालीला आणखी ताकदीनं पुढं नेण्यासाठी आणि विद्यार्थी केंद्रित आणि क्वालिटी एज्युकेशन काम करण्याच्या दृष्टीनं आमचा मानस या ठिकाणी राहील हे मी आपल्याला सांगू इच्छितो.
पत्रकारांच्या वतीने एक मागणी करण्यात आली किंवा सांगण्यात आलं की निलंगी साहेबांचे पूर्णप्रती स्मारक आहे, त्याच्या पाठीमागे जे परिसर आहे बॅकलॉग ते बनवून काढण्यासाठी जो की लायब्ररी किंवा सर्व वस्तू त्या ठिकाणी साहेबांची त्या ठेवता येईल का, त्याबद्दल आपण आम्ही जर मागणी केलेली आहे, मात्र आपली प्रतिक्रिया किंवा संस्थेच्या अध्यक्षांसोबत चर्चा करून काय निर्णय
हो, निश्चित या दृष्टीनं पत्रकार बंधूंनी मला आता ही मागणी केली की दादासाहेबांसारखा माणूस आपल्या या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो होऊन गेलेला आहे ते कायम स्मरणात पुढच्या पिढीच्या राहण्याच्या दृष्टीनं आपल्याला या पुतळ्याच्या मागच्या बाजूला थोडीशी जी जागा आपली आहे त्या ठिकाणी त्यांचा एक संग्रहालय किंवा लायब्ररी, दादासाहेबांच्या त्यांनी वापरा वापरलेल्या जे काही त्यांच्या आठवणीतल्या गोष्टी असतील त्या पुढच्या पिढीलाही निदर्शनास येण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी आम्ही निश्चित तो प्रयत्न करू आणि ते जे काही वास्तू असेल ती निर्माण करण्याचा आमच्या काळ कार्यकाळामध्ये आम्ही निश्चित प्रयत्न करू.
शेवटचा प्रश्न, परिचय म्हणून आपला सर्व कार्यकाळ आणि आपला जन्म काय सांगू शकता?
मी प्राध्यापक म्हणून मागच्या सत्तावीस वर्षापासून प्राध्यापक पदावर कार्यरत होतो. सुरुवातीचे बारा वर्ष मी आझाद महाविद्यालय औसा येथे काम काम केलेलं आहे. त्यानंतर पंधरा वर्ष मी कुमारस्वामी महाविद्यालय श्री कुमारस्वामी महाविद्यालय औसा येथे सेवा दिलेली आहे आणि सत्तावीस वर्ष प्रदीर्घ सेवेनंतर मी पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र महाविद्यालय निलंगा येथे प्राचार्यपदी रुजू झालो आहे.
निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आपल्या माध्यमातून आपण जे आता आम्हाला सांगितलं त्या माध्यमातून आपण अनेक विषय हाती घेऊन ज्या पद्धतीने साहेबांचे दादासाहेबांचे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी अजून त्याला मोलाचा वाटा आपल्या माध्यमातून होईल. त्यासाठी आपण अनेक रूल्स आणि रेग्युलेशनचा विषय आपण सांगितला, तर विद्यार्थ्यांसाठी किंवा पालकांसाठी आपण काय नेमकं आवाहन करणार?
या कॅम्पसमध्ये माझ्याकडे विद्यार्थिनींची संख्या विद्यार्थ्याच्या संख्येपेक्षा गर्ल्सची संख्या ही बॉईजपेक्षा जास्त आहे. हे आमच्या या संस्थेचं यश आहे. आम्ही या ठिकाणी ज्या पद्धतीनं शिस्तीत आणि क्वालिटी एज्युकेशन देण्याचा प्रयत्न करतो त्यावर निश्चित निलंगा परिसरातील पालकांचा आमच्यावर विश्वास आहे. तो विश्वास आम्ही आणखी वृद्धिंगत करण्याच्या दृष्टीने निश्चित आमचे पुढचा कार्यकाळ असेल. महाविद्यालयामध्ये शिस्त असेल, महाविद्यालयामध्ये स्वच्छता असेल, महाविद्यालयाचं क्वालिटी एज्युकेशन असेल, यावर फोकस करून आम्ही पुढील कार्यकाळ निश्चित या संस्थेच्या दृष्टीनं असेल तो नावारूपास येण्याच्या दृष्टीनं काम करू.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.